शिक्षण क्षेत्राच्या मुळावर उठणारा मार्च 2024 मधील संच मान्यतेचा आदेश रद्द करावा आणि टप्पावाढ अनुदान तातडीनं देण्यात यावं, यासह शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्ह्यातील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठानं घेतला होता. त्यानुसार आज जिल्ह्यातील बहुतांश शाळा बंद राहिल्या. दरम्यान शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आता शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्याशिवाय थांबायचं नाही, वेळप्रसंगी शासनाविरोधात वज्रमूठ आवळण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली मुख्याध्यापक संघ, शिक्षण संस्था चालक आणि विविध शिक्षक संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चेकऱ्यांच्या हातात मागण्यांचे फलक झळकत होते. खानविलकर पेट्रोल पंप मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा आदेश रद्द करून 28 ऑगस्ट 2015चा शासन निर्णय कायम ठेवावा, टप्पावाढ अनुदान तातडीनं द्यावं, पोर्टलच्या माध्यमातून वर्षातून 2 वेळा शिक्षक भरती करावी, प्रत्येक शाळेसाठी प्रयोगशाळा सहाय्यक आणि परिचर पद निर्माण करावं, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. शासनाच्या दुर्लक्षामुळे शिक्षण क्षेत्रावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे राज्य शासनानं शैक्षणिक क्षेत्रातील प्रलंबित प्रश्न तातडीनं सोडवावेत अशी मागणी करण्यात आली. या मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष झाल्यास आगामी काळात तीव्र लढा उभारण्याचा इशारा देण्यात आला. मोर्चामध्ये आमदार जयंत आसगावकर, अभयकुमार साळुंखे, प्राध्यापक विनय पाटील, माजी आमदार भगवानराव साळुंखे, भैया माने, सुरेश पाटील, शारंगधर देशमुख, दादा लाड, SD Lad, Rahul Powar, Kaustubh Gawade, RY Patil, Khanderao Jagdale, PG Patil, Rajesh Varak, Bharat Rasale, RD Patil, Imtiyaz Shaikh, Rajendra Kore, Ravikumar Patil यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान संच मान्यता आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठानं घेतला होता. या निर्णयामध्ये सर्वच शैक्षणिक संस्था सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे आज जिल्ह्यातील बहुतांश शाळा बंद राहिल्या.